स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर छत्रपती संभाजीराजेंचा तीनशे बेचाळीसावा राज्याभिषेक सोहळा आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत संपन्न. छत्रपतींच्या राज्याभिषेक सोहळ्याला शिवभक्तांची मांदी आली. छत्रपती शिवरायांच्या सारखाच छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा येत्या काळात संपन्न होईल, शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले यांचे प्रतिपादन.
स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर छत्रपती संभाजी महाराज यांचा तीनशे बेचाळीसवा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला असून शिवसेना उपनेते तथा पक्षप्रतोद महाड पोलादपूर माणगावचे शिवभक्त कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत रायगड दिनोत्सव संभाजी महाराज समिती यांच्यामार्फत संपन्न झाला असून या राज्याभिषेकाला शिवभक्तांची मांदियाळी आहे. ढोल ताशांच्या गजरात छत्रपती संभाजी महाराजांची पालखी मिरवणूक काढत होळीच्या माळावरून राजदरबारी आणण्यात आली असून या ठिकाणी छत्रपतींना जलाभिषेक घालत छत्रपतींचा जय जयकार करत राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. छत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा संपन्न करून आमदार भरतशेठ गोगावले हे हेलिकॉप्टरने शिवसेना महाअधिवेशनासाठी कोल्हापूरकडे रवाना झाले. यावेळी बोलत असताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितले की ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, त्याच धर्तीवर छत्रपती संभाजीराजांचा राज्याभिषेक सोहळा देखील यापुढे साजरा केला जाईल, अशी ग्वाही आमदार भरतशेठ गोगावले यांनी किल्ले रायगडावरून दिली. त्यासाठी छत्रपती संभाजीराजे दिनोत्सव समितीसाठी लागणारी सर्व मदत केली जाईल, असे आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितले. अतिशय उत्साहात संपन्न झालेल्या या राज्याभिषेक सोहळ्यासाठी अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
समाधान आहे. तीनशे बेचाळीसवा राज्याभिषेक सोहळा रायगडावरती संपन्न होतोय. आमच्या रायगड दिनोत्सव संभाजी महाराज समितीने हा राज्याभिषेक सुरू केलेले इथे आत्ता जवळजवळ हे सात वर्ष झालेले आहेत आणि हे आता हळूहळू वाढत जातील. जसं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक काही थोड्या लोकांनी सुरू केला आणि त्याला आत्ता मोठ्या प्रमाणात त्याला लोकं येऊ लागलेले आहेत, त्या उत्सव साजरा करू लागलेले आहेत. त्याचप्रमाणे संभाजी महाराजांचाही राज्याभिषेक अशाच प्रकारे हळूहळू वाढत जाऊन तो पुढे मोठ्या प्रमाणात होईल अशा प्रकारचं आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं नियोजन करून देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. रायगड जिल्हा परिषद असेल, महाराष्ट्र शासन असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल आणि आमच्या या समितीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शिवभक्त या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की ह्या दोन कार्यक्रम तरी तरुणांनी चुकू नये असं मला वाटतंय. एक शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि एक संभाजी महाराजांचा राज्याभिषेक, हे दोन कार्यक्रम आपल्या सगळ्यांनी करावेत, यावेत, इथं नतमस्तक व्हावं असे माझी सगळ्या तरुणांना आव्हान आहे, विनंती आहे.
शंभू बाळाचा राज्याभिषेक रायगडी झाला. शंभू बाळाचा राज्याभिषेक रायगडी झाला. शंभू बाळाचा राज्याभिषेक रायगडी झाला. सह्याद्रीच्या कडे कपारी आनंदी होणार. सह्याद्रीच्या कडे कपारी हर्षती होणार. शंभू बाळाचा राज्याभिषेक रायगडी झाला. शंभू बाळाचा राज्याभिषेक रायगडी झाला. शंभू बाळाचा राज्याभिषेक रायगडी झाला. राजांचे वय तेवीस, गड किल्ले घेई ताब्यात, गड किल्ले घेई ताब्यात, गड किल्ले घेई ताब्यात. राजांचे वय तेवीस, गड किल्ले घेई ताब्यात, गड किल्ले घेई ताब्यात, गड किल्ले घेई ताब्यात. संभाजी महाराज राजांचं तेवीस वय, स्वराज्याच्या गादीवरती संभाजी महाराज राज्याभिषेक झाला. राजांची कीर्ती महाराष्ट्राभर पसरत होती आणि म्हणून राजांचे वय तेवीस, राजांचे वय तेवीस. माफ करा, खर तर शाहिरांनी कधीही कवन बघून म्हणायचं नसतं, पण हे गाणं सकाळी लिहिलंय, आता पाच मिनिटांमध्ये लिहिलं आणि तुमच्या समोर सादर करतोय, म्हणून बघून म्हणतोय बरं का, समजावून घ्या. टाळी टाळी. आता एक काम करायचं, बारीक बाबा, आपण सर्वांनी म्हणायचं, मी पुढे म्हणजे वय तेवीस, टाळी टाळी वाजवत म्हणायचं, राजांचे वय तेवीस.